श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावं आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर उद्या आहे 30डिसेंबर 2023. तर ह्या वर्षातील शेवटचा शनिवार आहे आणि तसेच शेवटची संकष्टी चतुर्थीसुद्धा आहे. तर पहा, जर आता बऱ्याच मुलांच्या परीक्षा आहेत तर गणपतीची सेवा कोणत्या कराव्यात किंवा परीक्षेत चांगले मार्क मिळण्यासाठी आणि मुलांची शैक्षणिक प्रगती होण्यासाठी, मुलांची चिडचिड कमी होण्यासाठी कोणत्या सेवा कराव्यात याबद्दल आपण आज सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला आधी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नवीन असाल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण रेशो असा दाखवतो आहे की बरेच सेवेकरी आहेत जे किंवा सबस्क्रायबर्स किंवा व्ह्युअर्स असतील तर ते व्हिडिओ पाहतात, त्याच्याप्रमाणे बऱ्याच सेवाही करतात, पण चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही तर <clears throat> चॅनलला सबस्क्राईब करणार. जर तुम्हाला ह्या पोस्ट किंवा हे दिलेली माहिती आवडत असेल तर नक्की तुम्हीसुद्धा आपल्याला थोडंसं म्हणतो ना आपण एकमेकांना मोटिवेशन करण्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर चला आपण आपल्या व्हिडिओकडे जाऊ. तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थी दिवशी आपण कोणत्या सेवा कराव्यात यासाठी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला 40 दिवसांची गणपतीची सेवा करता आली तर तुम्हाला ती संकष्टी चतुर्थीने म्हणजेच गणपती बाप्पा जिथे असतात तिथे सर्व विघ्न दूर होतात. म्हणून सर्वप्रथम आपल्याला म्हणून सगळ्या देवांच्या पूजेआधीसुद्धा आपल्याला बऱ्याचदा पहा आपण गणपतीचेच पूजन करतो, स्मरण करतो आणि कुठल्याही कार्याची सुरुवात आपण करत असतो. म्हणून आपण सगळ्यात प्रथम आपल्याला गणपतीच्या पूजनाला खूप महत्त्व, अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुमच्या घरी लहान हट्टी तापट मुलं असतील तर त्यांना कमीत कमी गणपतीचा अथर्वशीर्ष एकदा तरी म्हणायला सांगा. त्यांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल तर त्यांना गणपतीचा अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक करायला सांगा ते, किंवा तुम्ही स्वतः त्यांच्यासाठी करा संकल्प घेऊन, आणि मग ते तीर्थ तुम्ही तुमच्या लहान मुलांना द्या. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त दुर्वा आणि जास्वंदीचं लाल फूल आपल्या गणपती बाप्पाला व्हायचं आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य द्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला खूप छान त्याची फलश्रुतीसुद्धा मिळत असते. तर बघा, ज्यांच्या ज्यांच्या घरात मुलांची अध्यात्मक किंवा सॉरी अभ्यासामध्ये प्रगती होत नाही त्यांनी गणपती बाप्पाचा त्या दिवशी संकष्टी चतुर्थीला मानसन्मान करायचा आहे. तुम्हाला कुठलीही तुमच्या आयुष्यात अडचण असेल तर संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात, म्हणजे तुमच्या घराजवळ जे जागृत गणपतीचं मंदिर असेल तिथे तुम्ही जा. गणपती बाप्पा तुमच्या आसपास कुठेच नसेल असं होतच नाही, पण इनकेस काहीच नाही झालं तर तुम्ही घरच्या गणपती बाप्पाचा मानसन्मान केला तरी चालेल, पण शक्यतो असं कुठलंच गाव, शहर, खेडं कुठेच नाही आहे की जिथे गणपती बाप्पाचं मंदिर नाही आहे. तर तुम्ही जवळच्या मंदिरात, गणपती मंदिरात जायचं आहे, गणपती बाप्पांचा मानसन्मान करायचा आहे. तर तो कसा करायचा? आपल्याला खाऊचे म्हणजे नागवेलीचे 2 पानं घ्यायचे आहेत, त्यामध्ये सुपारी, तुम्हाला जी दक्षिणा जमेल ती 5 रुपये, 1 रुपये जे जमेल ती दक्षिणा तुम्ही घ्या, ती दक्षिणा ठेवायची आहे. त्यानंतर नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे, उदबत्ती आणि कापूर घ्यायचा आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्या किंवा डाळिंबाचा नैवेद्य घ्या. तर हे नैवेद्य प्रसाद घेऊन आपल्याला गणपती मंदिरात जायचं आहे. तिथे तुमच्या जे काही अडचणी असेल, संकट असेल तर ते तुम्ही बोलायचं आहे, गणपती बाप्पांसमोर ते घ्यायचं आहे, स्वामींचा जय जयकार करायचा आहे, गणपती बाप्पाचा जय जयकार करायचा आहे. आणि मग त्यानंतर गणपती बाप्पांना तुमची जी काही प्रश्न असेल तर सांगायचा आहे, तो तुम्ही संकटमुक्त करा अशी त्यांना विनवणी करायची आहे, योग्य मार्ग दाखवा म्हणून विनंती करायची आहे. आणि मग आपल्याला तो नारळ तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर जी नागवेलीची पानं आहे ती दक्षिण दिशेला त्याचं देठ गेलं पाहिजे आणि उत्तर दिशेला त्याचा पान आलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण त्या पानावर कापूर जाळला तरी चालेल किंवा तिथे कापूरदाणीमध्ये तुम्ही कापूर लावायचा आहे, गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे, स्वामी समर्थांचा जय जयकार करायचा आहे. सांगायचं आहे गणपती बाप्पांना की हे गणपती बाप्पा, तुम्ही संकट हरण करता, विघ्नहर्ता विनायक आहात तुम्ही आणि मी स्वामींच्या आज्ञेने तुमचा मानसन्मान करत आहे. तुमचं नाव सांगायचं आहे, तुमची काही समस्या असेल तर त्याबद्दल तुम्ही विनवणी करायची आहे आणि लवकरात लवकर आम्हाला संकटमुक्त करून योग्य तो मार्ग दाखवा अशीही विनंती करायची आहे. आणि मग तिथे कापूर जाळायचा आहे आणि मग त्यानंतर तिथून गणपती बाप्पांना जो तुम्ही प्रसाद आणला असेल, पेढा असेल, गूळ खोबरं असेल, जे काही प्रसाद आहे तो प्रसादही किंवा खडीसाखर असेल तो प्रसाद द्यायचा आहे. आणि मग गणपती बाप्पांचा जय जयकार करत, मुजरा करत तुम्ही आणि स्वामींचा मुजरा करत आपल्याला घरी यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक संकष्टीला ह्या सेवा आवर्जून केल्या पाहिजेत. त्याचे खूप सुंदर असे अनुभव आपल्याला येत असतात. म्हणून प्रत्येकाने ह्या येत्या संकष्टी चतुर्थीला एक बुधवार 1 नोव्हेंबर 2023 या रोजी आपल्या गणपती बाप्पांचा मानसन्मान करायचा आहे, गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. तर गणपती बाप्पांची सेवा करताना दिवसभरात जास्तीत जास्त ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जास्तीत जास्त आपल्याला जप करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्ही शाळा, कॉलेज, नोकरी करत असाल त्यातून तुम्हाला जसं जसं जमेल तसं तुम्ही ह्या किमान तुम्ही स्मरण करून मंत्राचा जप करू शकता. संध्याकाळी आपल्याला जर चंद्रोदय इकडे 8:52 आहे, तुमच्याकडे 5-10 मिनिट इकडे तिकडे रिजन वाईज तो असेल, तर जेव्हा संध्याकाळीसुद्धा पूजा करताना सर्वप्रथम आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे, चंद्राचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग त्यानंतर गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. कारण संकष्टी दिवशी चंद्र आपल्या चांदूमामाचा जो मान असतो तो पहिला असतो. म्हणून आपल्याला सर्वप्रथम चंद्राचे पूजन करून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना आरती करायची आहे, कापूर आरती करायची आहे आणि त्यानंतर आपण दिवसभर केलेला उपवास संध्याकाळ सायंकाळ रात्री सोडायचा आहे. तर आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त 21 वेळा किंवा 11 वेळा तुम्हाला जेवढं जास्त शक्य आहे तेवढं वेळा तुम्ही अथर्वशीर्षचं पठण दिवसभरात करायचं आहे. कधीही केलं तरी चालेल. घरातील सर्व महिला, पुरुष, लहान मुले, मुली, विधवा कुणीही हे करू शकतं. असं काहीही नाही आहे की फक्त सौभाग्यवती स्त्रियांनीच हा वार करायचा आहे, उपवास करायचा आहे, सेवा करायची आहे. कुणीही तुम्ही हे सेवा करू शकता. तर जास्तीत जास्त ह्या सेवा आपल्याला त्या दिवशी गणपती बाप्पांच्या करायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या सेवा तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करा आणि त्याची उत्तम अशी फलश्रुती गणपती बाप्पा नक्कीच देतात. तसेच स्वामींचा आशीर्वाद जेव्हा जिथे जिथे असतो तिथे सर्व म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील असा स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे सतत आपल्याला स्मरणात स्वामी महाराजांमुळेच राहत असते. तर चला, झालेली सर्व सेवा गणपती बाप्पांच्या आणि स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.